धडक कारवाई, दोनशे चोवीस टवाळखोरांवर कारवाई, गुन्हे शाखेकडून विशेष मोहीम. नाशिक शहरात वाढणारे गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर सराईत गुन्हेगार, टवाळखोर, रस्त्यांवर दारू पिऊन धिंगाणा घालणारे युवक, बेशिस्त वाहन चालवणारे आदींविरुद्ध मोठी मोहीम हाती घेतली आहे. नाशिक रोड व उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हे शाखेकडून अचानक विशेष मोहीम राबवून दोनशे चोवीस टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली आहे. शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखा अंतर्गत येणारे मध्यवर्ती गुन्हे शाखा, गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन, गुंडा पथक, सायबर पोलीस स्टेशन, विशेष शाखा, अंमली पदार्थ विरोधी पथक, पोलीस कल्याण शाखा, महिला सुरक्षा पथक, तक्रार निवारण पथक, नाशिक रोड आणि उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक, प्रत्येक शाखांचे एक अधिकारी व दहा अंमलदारांनी संपूर्ण नाशिक रोड व उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत विशेष मोहीम राबवून रस्त्यात दारू पिणारे, टवाळखोर, ट्रिपल सीट वाहन चालवणारे, मोकळे मैदान यामध्ये बसून दारू पिणारे असे एकूण दोनशे चोवीस इसम यांना ताब्यात घेऊन त्यांना पोलीस ठाण्यात आणून सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन करणारे इसम यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अनुसार बावीस इसमांवर गुन्हे दाखल करून उर्वरित टवाळखोर जणांवर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बारा ऑब्लिक एकशे सतरा प्रमाणे दोनशे दोन इसमांवर कारवाई करण्यात आली आहे. याप्रमाणे नाशिक शहरातील सर्व पोलीस स्टेशन हद्दीत अचानक कॉम्बिंग ऑपरेशन राबवून टवाळखोरांवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, पोलीस उपनिरीक्षक पवार, पोलीस उपनिरीक्षक सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक मोरे यांच्या पथकाने केली आहे.